भारतीय रेल्वेने हरित ऊर्जेच्या दिशेने एक नवा इतिहास रचलाय, तोही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मतदारसंघ असलेल्या पवित्र नगरी वाराणसीत. याच वाराणसीत देशाच्या पहिल्या सोलर ट्रॅक प्रोजेक्टचा पाया घातला गेला आहे. हा केवळ स्वच्छ ऊर्जेचा प्रकल्प नाही, तर मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारताचं एक जिवंत उदाहरण आहे. तर चला पाहूयात वाराणसीतील ही नवी हरित रेल्वे क्रांती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि आपण पाहत आहात PrahaarNews Live. ही आहे वाराणसी आणि ही आहे वाराणसीतील नवी हरित रेल्वे क्रांती. हो, आणि तुम्ही अगदी बरोबर ओळखलात, ते म्हणजे हा मतदारसंघ आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा. तुम्ही जे सोलर पॅनल पाहतात तीच भारतीय रेल्वेने हरित ऊर्जेच्या दिशेने रचलेली क्रांती आहे. देशात प्रथमच रेल्वे ट्रॅकच्या मध्ये असलेली रिकामी जागा वापरून स्वच्छ ऊर्जा निर्माण केली जाते. या सत्तर मीटर लांबीच्या ट्रॅकवर लावलेले अठ्ठावीस स्वदेशी सोलर पॅनल एकत्रितपणे पंधरा किलोवॅट पीक वीज निर्माण करतात. आणि महत्त्वाचं म्हणजे हे सर्व रेल्वेच्या वाहतुकीत अडथळा निर्माण न करता. यामागे असलेली अभिनव कल्पना म्हणजे त्याचं तंत्रज्ञान. हे बायोफेशियल पॅनल्स आहेत, म्हणजे ते दोन्ही बाजूने सूर्यप्रकाश शोषून घेतात. त्यामुळे त्यांची कार्यक्षमता वीस ते एकवीस टक्के इतकी वाढली आहे. जर काही पॅनल्स एक किलोमीटर लांबीच्या ट्रॅकवर लावले तर दररोज सुमारे नऊशे साठ युनिट्स वीज निर्माण करता येईल. या सौर पॅनलची वैशिष्ट्य म्हणजे पॅनलची लांबी दोन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर मिमी, रुंदी अकराशे तेहतीस मिमी, उंची तीस मिमी आणि वजन प्रत्येकी एकतीस पूर्णांक त्र्याऐंशी किलो आहे. या पॅनलची रचनाही जबरदस्त करण्यात आली. याची रेल्वेच्या नेहमीच्या देखभालीच्या कामात अडचण येत नाही. फक्त नव्वद मिनिटात हे पॅनल्स काढता येतात आणि पुन्हा बसवता येतात. रबर माउंटिंग पॅड्स आणि इपॉक्सी ॲडहेसिव्हच्या सहाय्याने हे पॅनल सुरक्षितपणे बसवले जातात. त्यासाठी अतिरिक्त जमीन खरेदीची गरज नसते. संपूर्ण प्रणाली स्वदेशी डिझाईन आणि तंत्रज्ञानावर आधारित आहे, जी पंतप्रधान मोदी यांच्या आत्मनिर्भर भारतच्या स्वप्नाला साकार करणारी आहे. हा प्रकल्प केवळ एक प्रयोग नाही, तर भविष्याचा पाया आहे. देशभरात सुमारे एक पूर्णांक दोन लाख किमी रेल्वे ट्रॅक आहेत. जर यार्ड लाईन्स आणि कमी वापरात असलेल्या ट्रॅकवर अशीच योजना राबवली तरी आपण मोठ्या प्रमाणावर हरित ऊर्जा निर्माण करू शकतो आणि रेल्वेच्या वीज खर्चात लक्षणीय कपात करू शकतो. कारण दर किमी तीन पूर्णांक एकवीस लाख युनिट्स वार्षिक वीज निर्माण होऊ शकते, असे एका अधिकाऱ्याचं म्हणणं आहे. पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतानं हवामान बदल आणि स्वच्छ ऊर्जेला नेहमीच प्राधान्य दिले आहे. वाराणसीतील हा सोलर ट्रॅक प्रकल्प त्याच दूरदृष्टीचं एक उदाहरण आहे. यामुळे केवळ कोट्यवधी रुपये वाचतील असं नाही, तर कार्बन उत्सर्जनातही मोठी घट होणार आहे. या प्रकल्पाचा खर्च अवघ्या सात वर्षात वसूल होईल आणि त्यानंतर दीर्घकाळ मोफत स्वच्छ वीज मिळत राहील. वाराणसी लोकोमोटिव्ह वर्क्सचा हा सौर ट्रॅक प्रकल्प हे केवळ नवं तंत्रज्ञान नाही, तर भारतीय रेल्वेसाठी पर्यावरणपूरक आणि स्वावलंबी ऊर्जेच्या दिशेने टाकलेलं महत्त्वाचं पाऊल आहे. जर हा प्रकल्प देशभरात राबवला तर भारताच्या रेल्वे मार्गांवर सौर ऊर्जा वाहिनी उभारणं शक्य होईल, असं वाराणसी लोकोमोटिव्ह वर्क्सचे जनसंपर्क अधिकारी राजेश सिंग यांनी म्हटलंय. वाराणसीत सुरू झालेला हा छोटा प्रकल्प भविष्यात भारताच्या रेल्वे मार्गांना सौर ऊर्जेचे महामार्ग बनवू शकतो. पंतप्रधान मोदी यांच्या हरित क्रांतीचं हे पहिलं पाऊल आहे. भारताला ऊर्जेच्या क्षेत्रात आत्मनिर्भर करण्याच्या आणि पर्यावरणाचं रक्षण करण्याच्या दिशेने उचललेला एक ठोस पाऊल आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.